मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार, रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.
अहिल्यानगरात विरोधकांसह सत्ताधारी नेत्यांची EVM पडताळणीची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, विधानसभेचा निकाल लागल्यापासून विरोधक EVM मशीनवरून आक्रमक झाल्याचे दिसत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात बुधवारी राहुरी व कोपरगावमध्ये महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी EVM तपासणीची मागणी केली आहे. तर त्या पाठोपाठ गुरुवारी देखील पारनेर येथील राणी लंके यांनीही पडताळणीबाबत मागणी केली. केवळ विरोधकच नव्हे तर सत्ताधारी असलेल्या पक्षाच्या उमेदवारांनी देखील मागणी केली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील सत्ताधारी भाजपचे पराभूत उमेदवार राम शिंदे यांनीही EVM पडताळणी करण्यात यावी असा अर्ज दाखल केला आहे. या संदर्भात त्यांनी रक्कम देखील भरली आहे. निकालानंतर उमेदवारांना यंत्र पडताळणी करण्यासाठीचा अर्ज करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्यानुसार गेल्या 2 दिवसात महायुतीचे कर्जत जामखेडचे भाजपचे उमेदवार राम शिंदे, राहुरी मतदारसंघातील माजी आमदार प्राजक्त तनपुरे, पारनेरच्या पराभूत उमेदवार तसेच खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके, त्याचबरोबर कोपरगाव महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार संदीप वरपे यांनी EVM VVPAT पडताळणी करण्यासाठी अर्ज दाखल केला आहे.